श्री स्वामी समर्थ. पुढील स्वलिखित कविता-माणसा तू बदल. माणसा तू बदल, माणसा तू बदल, जिद्दीने कष्ट कर, उमेदीनं तू लढ. माणसा तू बदल, जिद्दीने कष्ट कर, उमेदीनं तू लढ. नक्कीच यश आहे तुझे प्रयत्नांचे बळ. विसरून जा स्वतःला, इतरांसाठी लढ. विसरून जा स्वतःला, इतरांसाठी लढ. स्वतःसाठी जगलास तर तू मेलास म्हणून समज. म्हणून माणसा तू बदल. देव्हाऱ्यातील देव बन, मंदिराचा कळस बन. देव्हाऱ्यातील देव बन, मंदिराचा कळस बन. तहान भुकेल्या जीवास तू मायेचा एक आधार बन. म्हणून माणसा तू बदल. उधळून दे स्वार्थ सारा, माणुसकीला तू दे थारा. उधळून दे स्वार्थ सारा, माणुसकीला तू दे थारा. स्वार्थाच्या या दुनियेत शेवटी काहीच उरत नाही रे बाळा. म्हणून माणसा तू बदल. कर्म चांगले करत जा, फळाची अपेक्षा करू नकोस. कर्म चांगले करत जा, फळाची अपेक्षा तू करू नको. देणारा तर देतच असतो, हात कुठेच तू पसरू नको. माणूसच बनून राहा माणसात. माणूसच बनून राहा माणसात, कुणाची हेटाळणी करू नको. माणूसच बनून राहा माणसात, कुणाची हेटाळणी करू नको. शेवटी आयुष्य हे एकदाच आहे. शेवटी आयुष्य हे एकदाच आहे, हे मात्र तू कधी विसरू नको. शेवटी आयुष्य हे एकदाच आहे, हे मात्र तू कधी विसरू नको. म्हणून माणसा तू बदल. म्हणून माणसा तू बदल. धन्यवाद.